Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आपल्या सगळ्याच बायकांची दिवसाची सुरुवात जी होते ती होते किचनपासून. उठल्यानंतर चहा, नाश्ता, कॉफी, ग्रीन टी जे काही घेत असू आपण किंवा आपल्या घरातली लोकं, ते बनवण्यामध्ये आपण लागून जातो. तशी माझी दिवसाची सुरुवात इथे किचनपासून झालेली आहे. 2 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीचा विशेष वापर होत नाही म्हणून मी त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून ठेवला होता, जेणेकरून त्याला कीड लागू नये. आता ही डाळ मी एकदा स्वच्छ धुवून घेते. डाळ एक 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुतली आणि आता मी तिला इथे भिजत ठेवते. 4-5 तास मी ही डाळ भिजवून घेणार आहे आणि मग त्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहे. दिवसा ढवळ्या असं दुलई वगैरे घेऊन आमच्याकडे कोणी झोपत नसतं.
झोपत नाही, मी सिरीज बघते अंधारात.
लास्ट 8 डेज तुझी शॉर्ट्स दिसली नाही, कुणाला वाटेल की काय म्हणजे नेमकं करीना कुठे गेली.
येस. नाही, शॉर्ट्स घातली मी काही.
हां, तर last 8 days enjoy and then
yes. सुबह सुबह का कॉलेज कौन जाएगा मम्मी यार.
हां, आता हिचं कॉलेजचं टायमिंग सकाळचं असणार आहे आणि हार्डवर्क करायचं. ओके, तो रात्री पाणी पिलेला ग्लास आहे तिथेच पडला आहे.
Yes.
ठीक आहे, बघा सिरीज, मी व्हिडिओ एडिट करते उद्याचा. इथे करीना मॅडमने घेतलेले आहे चोकोस. थांबा मॅडम जरा, याच्यामध्ये दूध टाकून खाणार आहात का? आणि इथे अच्छा, इथे यांचं आहे peanut butter sandwich
Peanut butter sandwich with Nutella.
तेच म्हटलं चॉकलेट दिसतंय. तुम्ही कॉफी का हे करताय?
बीट करते कॉफी, कारण की ती फोमी आणि फ्रॉथी होऊन जाईल.
आता तुम्ही नेमकं स्नॅक्स खाणार आहे की जिमला जाणार आहे?
जिम मला आज थोडं जास्त वेळ करायचं आहे, कारण की काल कंप्लीट नाही झालं. आज कोर पण करेल त्याच्यामुळे. आणि मी आत्ता 5:30ला जाईल, मग डायरेक्ट 8:30-9ला येईल.
अरे बापरे, एवढे तास जिममध्ये? एवढे तुम्ही जाड्या नाही दिसत आहे मॅडम की तुम्हाला एवढं 3-4 तास जिममध्ये राहावं लागेल.
त्याच्यामुळे.
म्हणून एवढं खाऊन जाणार आहे. असं खाल्ल्या खाल्ल्या जिम करायचं नसतं.
हो, अर्धा तास खायच्या, अर्धा तास जिमच्या आधी प्रोटीन काहीतरी खायचं असतं, त्याच्यामुळे पीनट बटर सँडविच केला. मला खूप भूक लागली, त्याच्यामुळे मला चोकोस पण खायचे, त्याच्यात पण प्रोटीन असतं. गप गप.
चालू द्या, चालू द्या, चालू द्या. करीना गेली आत्ता जिमला. ती मला रोज सांगते, चल मम्मा जिमला, चल मम्मा जिमला. आणि मी आज तिच्यासाठी सकाळी तर डोसा आणि नारळाची चटणी बनवली होती. आत्ता पण मी तिच्यासाठीच वडा सांबर बनवणार आहे. आणि मला कुठेतरी खूप असं वाटतंय की 8 दिवसांनी करीना चालली जाईल. 25 किंवा 26ला जाणार आहोत आम्ही, दोघी जाऊ. मी 1-2 दिवसात परत येईल.
ती मला सारखी म्हणते, मम्मा, मी तिला असं काही रागवले का थोडंसं नाही का, की उठण्यावरून म्हणा किंवा काही काम करण्यावरून, तर मग ती लगेच सांगते, मम्मा आता मी चाललो आहे ना, आता मी जाणार आहे ना. तर मी तिला असं दाखवते की मला काही नाही बुवा फरक पडत नाही का, म्हणजे काही बोलत नाही मी त्या विषयावर. पण मला प्रचंड वाईट वाटतं या गोष्टीचं, कारण की मला माहिती आहे घराबाहेर जेव्हा मुलं राहतात त्यांचे खाण्यापिण्याचे हाल होतात. प्रतीकचं लक चांगलं आहे की त्याला तो मुलगा मिळून गेला आहे कुक. तो त्याने चांगलं एका आयान मुखर्जी जे आहेत पिक्चरचे डायरेक्टर आहे I think ते आयान मुखर्जी, सॉरी बरीच मोठी व्यक्ती आहे, पण मला काही विशेष त्यांच्याबद्दल नॉलेज नाही. तर त्यांच्या इथं त्या मुलाने आधी काम केलं आहे आणि त्याला सगळं कुकिंग येतं. इव्हन मी त्याच्या हातचे जेव्हा पदार्थ खाते छानच करतो तो. पण करीनाचं हाल होतात, म्हणजे ती करते याचा अर्थ असा नाही. आता आजकालच्या मुलींना कुकिंग वगैरे किंवा घरातले सगळे कामं करायला कुठे एवढी आवड आहे, आणि त्यात मग अभ्यास असतो, अभ्यासाचं टेन्शन, कॉलेज, आणि माहिती आहे की इथं जे पण काही करायचं आहे ते आपल्यालाच करायचं आहे, तर ते थोडंफार टेन्शन येतं. पण मी तिच्यासमोर असं दाखवत नाही. पण हो, मला पण असं खूप फील होतं आहे आतून की आता 8 दिवस जाईल. म्हणजे रोज सकाळी जेव्हा प्रशांतजी जाण्याआधी तिला उठवायचा प्रयत्न करताना, तर मी त्यांना म्हणते की झोपू द्या, झोपू द्या. ते म्हणता हे खूप चुकीचं आहे तुझं, लवकर उठलं पाहिजे, लवकर उठलं पाहिजे. मग मी त्यांना सांगितलं की आता करीना BBA LLB करते, तर पहिले 2 वर्ष तिचं दुपारी कॉलेज होतं 1 वाजता, आणि आता ह्या वर्षीपासून तिचं कॉलेज सकाळी राहणार आहे, एकतर 7ला असेल किंवा 8:30ला असेल. आणि तिला बाथिंग वगैरे करायला खूप टाईम लागतो, आंघोळ वगैरे करायला स्लो, तिला रागवते पण मी पुष्कळ त्या गोष्टीवरून, पण फार आरामशीर करते. तर 7ला कॉलेज जर झालं तर मग तर तिला 5लाच उठावं लागेल. आणि म्हणजे नुसती तिची स्वतःची तयारी, नाश्ता पाणी सगळं, पूजा वगैरे करते थोडीफार देवाचं. आणि 8:30ला असलं तर मग तरी 7ला वगैरे उठावं लागेल. मग आपल्याला असंच वाटतं ना की नाही बुवा ठीक आहे, आता आपल्याकडं आहे तर ठीक आहे. तर ती आत्ता गेली जिमला, तर मी काय गेली नाही. म्हटलं नंतर माझ्याकडे काही काम नसतं, मी किती बोर होते एकटी घरामध्ये नाही का, तर तेव्हा मी करेल जिम वगैरे. आता इतक्या दिवसापासून नाही करत आहे, अजून 8 दिवस नाही केलं तर काय फरक पडणार आहे. तर आता मी स्वयंपाकाला लागते, वडे बिडे सांबर त्याची तयारी करते. चला 6 वाजले आता संध्याकाळचे. आधी हातपाय धुवून देवाच्या आरत्या वगैरे करून घेते संध्याकाळच्या, आणि मग पुढे स्वयंपाकाला लागते. आज आम्ही डिनरमध्ये वडा सांबर खाणार आहोत. प्रशांतजींना नाही चालणार, त्यांना मी भाजी आणि भाकरी, भाजी पोळी काहीतरी बनवेल त्यांच्यासाठी.
सांबर बनवण्यासाठी मी 1 कप तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुवून तिच्यामध्ये पाणी टाकून कुकरला लावली. 2-3 शिट्ट्या मी करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यात मुगाची डाळ देखील ॲड करू शकता घट्टपणा येण्यासाठी, पण तुरीच्या डाळीचं सांबर छान टेस्ट लागते. तर हे बघा, इथे मस्त डाळ आपली शिजलेली आहे. त्याला मी काही ब्लेंडर वगैरे नाही लावणार आहे, जस्ट आपली जी पळी असते तिच्याने असं थोडंसं घोटून घेणार आहे. तर डाळ अशी छान मस्त शिजली गेली आहे आणि मी साउथ इंडियन स्टाईल सांबर बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. इकडचे लोक खूप छान सांबर बनवतात. वैयक्तिक मला स्वतःला सांबर खूप आवडतं. इथे मी कढईमध्ये आता 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये राई टाकली, मोहरी छान तडतडल्यानंतर हिंग टाकला हाफ टीस्पून. हिंगही छान फ्राय करून घेतल्यानंतर मी जिरे ॲड करायला पाहिजे होते आधी, पण मी कांदा टाकला. तुम्ही जिरे आधी टाकाल तेव्हा. तर कांदा असा थोडासा मी फ्राय करून घेतला मस्तपैकी आणि खूप असा लालसर नाही करायचा आहे, थोडासा क्रंची राहिला पाहिजे जे आपण व्हेजिटेबल आपण वापरणार आहोत. तर हे बघा, इथे मी आत्ता 1 टीस्पून जिरं ॲड केलं सांबारमध्ये, म्हणजे ह्या कांद्यामध्ये वगैरे. आणि 8-10 कढीपत्त्याची पानं टाकली, ऑप्शनल आहे, मला आवडतो कढीपत्ता म्हणून मी टाकलं. लाल वाळलेल्या मिरच्या इथे 4-5 मिरच्यांचे मी असे तुकडे करून घेतले आणि ते त्या कांद्यामध्ये ॲड केले आणि त्या मिरच्या देखील छान अशा फ्राय करून घेतल्या. त्यानंतर मी हाफ टीस्पून मेथी दाना, मेथीचं सीड जे आहे ते टाकलं आणि त्यानंतर मग मी इथे एक टमाटो, एक छोटंसं गाजर, एक छोटासा बटाटा याच्यामध्ये टाकला आहे कट करून. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पंपकिन म्हणजेच डांगर, भोपळा या गोष्टी तुम्ही ॲड करू शकता. त्या करीनाला आवडत नाही त्या व्हेजिटेबल, म्हणून मी डांगर आणि भोपळा ॲड नाही केला. तर याच्यामध्ये मी वांगं देखील एक असं छोटंसं वांगं घेऊन कट करून तेही ॲड केलं आणि छान असं मस्त फ्राय करून घेतलं. आणि शेवग्याच्या 2 शेंगांचे मी असे त्याचे वरचं साल काढून त्याचे तुकडे तुकडे करून घेतले, छोटे छोटे पीस, आणि तेही ॲड केले. आणि त्यानंतर मी आता एक कपभर पाणी टाकून ह्या भाज्या छान अशा शिजवून घेणार आहे. तुम्ही या स्टेजलाही सगळे मसाले ॲड करून नंतरही पाणी टाकू शकता, परंतु मी अशा पद्धतीने केलं. तर वाफेवर छान अशा सगळ्या भाज्या शिजल्यानंतर मी भाज्यांवरची प्लेट काढली. तर हे बघा, भाज्या खूप जास्त नाही शिजवायच्या आहे, एकदम आपण असं म्हणतो ना, खूप अशा जास्त नाही शिजल्या गेल्या पाहिजे, थोडंसं त्याच्यामध्ये बाकी राहिलं पाहिजे कच्चेपणा. तर इथे माझ्याकडे एव्हरेस्टचं सांबर मसाला आहे, 2 ते 2.5 टीस्पून मी इथे सांबर मसाला टाकला. त्यानंतर हाफ टीस्पून मी इथे हळद टाकली आणि माझ्याकडे काश्मीरी रेड चिली पावडर संपली आहे आणि इथे मिळतही नाही, तर जी माझी घरामध्ये आहे ती मी वापरली, म्हणजे डीमार्टमध्ये नसतेच इथल्या जेव्हाही मी जाते तेव्हा. तर रेड चिली पावडर 2 टीस्पून टाकली आणि घरी बनवलेली जाडसर अशी धना पावडर ती देखील टाकली.
1 टीस्पून. आणि छान असं मस्त आता मी हे सगळं फ्राय करते. किती छान मस्त कलर दिसतोय बघा. सगळ्या भाज्या ज्या आहे त्या मसाल्याबरोबर अशा पद्धतीने छान अशा कोट होत आहे. जसं मी म्हटलं, पाणी टाकायच्या आधी पण तुम्ही मसाले टाकून मग पाणी टाकू शकता. तर छान असं सगळं फ्राय केल्यानंतर जी तुरीची डाळ शिजलेली होती ती मी त्याच्यामध्ये टाकली आणि पाणी पण टाकलं थोडंसं. आता किती पातळ हवं आहे किंवा दाटसर हवं आहे ते आपल्यावर अवलंबून अवलंबून आहे, आपल्या आवडीनुसार. चवीनुसार मी इथे मीठ घातलं आणि हो, सांबरमध्ये मी आंबट चिंच आणि गूळ देखील टाकला, परंतु ती क्लिप कदाचित मिस झाली. परंतु सांबरमध्ये चिंच आणि गूळ असल्याशिवाय त्याला प्रॉपर अशी टेस्ट येणारच नाही, तर ते दोन्ही मी टाकलं. फ्रेश कट केलेली छान अशी कोथिंबीर टाकली आणि मस्त लो गॅसवर सांबर 10 मिनटं छान उकळून दिलं. खूप छान टेस्ट आली होती सांबरची. कलर देखील किती छान आहे बघा. आणि इथे डाळ जी आहे ती चांगली 4-4.5 तास मस्त भिजलेली आहे. ती होती तिच्या डबल साईजमध्ये ती अशी फुगली आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन मी ही सगळी डाळ दळून घेणार आहे. तर डाळ दळताना पाण्याचा वापर नाही करायचा, कारण आपण याच्यापासून वडे बनवणार आहोत. जर खूपच गरज वाटली तर 1-2 चमचे पाणी टाकायचं. शेवटच्या बॅचमध्ये मी मिक्सरच्या पॉटमध्ये जी डाळ घेतली तिच्यामध्ये मी कढीपत्ता, आलं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून ते देखील ग्राइंड केलं आणि जी डाळ आधी दळून घेतली होती त्याच्यामध्ये ते पण ॲड केलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. तर हे जे बॅटर आहे याला फेटणं चांगलं खूप गरजेचं असतं. जवळजवळ 6-7 मिनटं हे बॅटर चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये चांगली अशी हवा भरली गेली पाहिजे आणि ते एकदम असं लाईट झालं पाहिजे. त्याच्यामुळे बराच वेळ लागतो. इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते, राईस फ्लोअर. त्याच्यामुळे काय होतं, वडे छान असे क्रिस्पी होतात बाहेरून. तांदळाचं पीठ टाकल्यानंतरही हे मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि छान मिक्स केल्यानंतर आपलं जे बॅटर आहे वड्यांचं ते परफेक्ट झालं की नाही, तर पाण्यामध्ये असं थोडंसं टाकून बघायचं, ते तरंगलं म्हणजेच ते परफेक्ट झालं. आता मी इथे तेल गरम केलं आहे, तर मीडियम आचवरच आपल्याला वडे तळायचे. माझं तेल थोडंसं जास्त गरम झालं होतं, पण काही नाही, मग मी गॅसची फ्लेम एकदम लो करून घेतली आणि सुरुवातीला 3च टाकले. मला वाटलं जळतात की काय, पण नंतर मग मी अजून 2 वडे त्यात ॲड केले आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूने छान असे मी वडे फ्राय करून घेतले. तर मी जसं म्हटलं, मीडियम आचेवर आपल्याला वडे तळायचे असतात, म्हणजे ते मध्येपर्यंत व्यवस्थित शिजले गेले पाहिजे, नाहीतर काय होईल, बाहेरूनच वडे पटकन गोल्डन होऊन जातील आणि मध्ये कच्चेच राहील. त्यासाठी मीडियम आचवर, लो टू मीडियम आचवर वडे तळून घ्यायचे. आणि ही मी करीनासाठी प्लेट बनवली आहे, वडे आणि सांबर. आता बघू करीना वडे सांबर खाल्ल्यानंतर तिला आवडते का टेस्ट काय.
खूप खूप डिलिशियस आहे, हॉटेलपेक्षा बेटर आहे आणि हेल्दी पण, कारण की मम्मीने शालो फ्राय केले.
काय शालो फ्राय केलं?
तुम्ही शालो फ्राय नाही केलं?
नाही का?
सॉरी.
रात्रीचे 11 वाजत आले.
आराधना पिक्चर बघत होते प्रशांतजी, मी पण बघत होते. खूप छान मूवी आहे, राजेश खन्ना, शर्मिला टागोरचा. तो मूवी बघितल्यानंतर प्रतीकच बोलते, करीना आणि प्रशांतजी मेडिकलमध्ये गेले मेडिसिन घेण्यासाठी आणि तिथून मॅडम मला फोन करताय, मम्मा तुला कुठल्या फ्लेवरचं आईस्क्रीम आणू? बघा गेले बापले केव्हाचे बेकरीमध्ये घुसून गेले. एकदा मी तिला सांगितलं की घरामध्ये खूप सगळ्या वस्तू ऑलरेडी पडलेल्या आहे, म्हटलं बेटा काही जास्त आणू नको. आता बघू किती वेळात येतात ते.
मी पप्पा चिडवत आहे मला.
काय?
मम्मी आली. मी दरवेळेस घुसताना मला कळायचं नाही ना लिफ्टमधून पडून की घर आपल्याला राईटला आहे का लेफ्टला. मी डायरेक्ट राईटला उलट पुढलं व्हायची ना. यावेळेस मला कळलं, मी पप्पांना सांगितलं, बघा मी नीट बाहेर आलो. तर गुड, किती दिवस झाले तुला इथे राहून, असं केलं त्यांनी.
अच्छा, म्हणजे तू बरोबर आली का या साईडला?
मला आईस्क्रीम घेऊन दिली.
अगं काय बाई, काय आईस्क्रीम, ही आईस्क्रीम खायची. किती वाजले टाइम बघ.
11:40.
10-20 मिनिटात आषाढी एकादशी लागते.
आईस्क्रीम खा लू?
हां, पटकन फिनिश.
10 मिनट फ्रिज में रखो, मेल्ट हो गई है थोड़ी.
पटकन फिनिश कर. आणि चॉकलेट आईस्क्रीम आणलं होतं, जे की मला आवडत नाही, परंतु करीनाने मला दिलं की खा खा थोडंसं असं. मग मी, प्रशांतजी आम्ही देखील थोडं थोडं आईस्क्रीम खाल्लं. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा प्लीज.